नमस्कार, आज आपण पाहणार आहोत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा इतिहास. सन अठराशे त्र्याण्णव श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे त्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. श्रीमंत व सत्यशील प्रस्थ होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजेच त्यांची राहावयाची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचे देहवासन झाले. त्या घटनेने ते स्वतः व त्यांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई हे दोघेही दुःखी झाले. दरम्यानच्या काळात त्यांचे गुरु श्री माधव माधवनाथ महाराजांनी त्यांचे सांत्वन केले व त्यांनी धीर देत सांगितले की आपण काही काळजी करू नका, आपण एक दत्ताची आणि एक गणपतीची मूर्ती तयार करा व त्यांची रोज पूजा करा. ही दोन दैवते आपल्या मुलाप्रमाणे सांभाळा. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते त्याप्रमाणे ही दोन दैवते तुमचे नाव उज्ज्वल करतील. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेटजींनी दत्ताची एक संगमरवरी मूर्ती व गणपतीची मा मातीची मूर्ती बनवून घेतली. ह्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली होती आणि त्यावेळी परिसरातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई, बाबूराव गोडसे, भाऊसाहेब रंगारी, गोपाळराव रायकर, नारायणराव दोर दरोडे यांचं सर्व थोर मोठे लोकांनी या समारंभाला हजेरी लावली होती. गणपतीची ही पहिली मूर्ती शुक्रवार पेठेतील अकरा मारुती मंदिरात ठेवलेली आहे व तिच्या नित्य नियमाने पूजा चालू असते. सन अठराशे शहाण्णव साली लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. सन अठराशे शहाण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव उत्सव होऊ लागला. दरम्यानच्या काळात श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचे निधन झाले, परंतु त्यांनी सुरू केलेली गणेशोत्सवाची परंपरा त्या परिसरातील नागरिकांनी व त्या तात्कालीन कार्यकर्त्यांनी पुढे सुरू ठेवली. त्या काळी हा गणपती बाहुलीच्या हौदाचा सार्वजनिक गणपती म्हणून ओळखला जात होता. या उत्सवाचे व्यवस्थापन सुवर्णयुग तरुण मंडळी करीत होती. सध्या ही मूर्ती आपल्या कोंढवा येथील बाबूराव गोडसे पिताश्री वृद्धाश्रमा वृद्धाश्रमातील मंदिरामध्ये आहे. सन अठराशे शहाण्णव साली बनवलेल्या मूर्तीची अवस्था थोडी जीर्ण झाली होती. त्यामुळे सन एकोणीसशे सदुसष्ट साली आपल्या दगडूशेठ हलवाई गणपतीचे अमृत महोत्सवानिमित्त सुवर्णयुग तरुण मंडळाच्या प्रताप गोडसे आदींनी ग गणपतीची नवीन मूर्ती बनवण्याचा संकल्प केला व त्यासाठी कर्नाटकचे प्रसिद्ध शिल्पकार श्री शिल्पी यांचं पाचारण केलं. यांच्याकडून लहान मातीची मूर्ती नमुना म्हणून करून घेतली. बाळासाहेब परांजपे यांनी कार्यकर्त्यांना ती मूर्ती प्रोजेक्टवरून मोठ्या पडद्यावर दाखवली व सर्वानुमते ती आधीच्या मूर्तीसारखी असल्याची खात्री पडल्या पटल्यानंतर मोठ्या मूर्तीचे काम प्रत्यक्षात सुरू झाले. पूर्ण मूर्ती तयार झाल्यानंतर श्री शिल्पी यांनी त्याकाळी जे ग्रहण झाले त्या दिवशी संगम घाटावर ग्रहण त्या दिवशी संगम भा घाटावर ग्रहण संपेपर्यंत देवाची आराधना केली, गणेश यंत्रांची पूजा केली व त्यानंतर ज्या ठिकाणी मातीची मूर्ती तयार केली.
इथं.
तयार केली होती. त्याच ठिकाणी येऊन विधिवत धार्मिक गणेश याग केला व त्यानंतर ते सिद्ध श्रीयंत्र श्री मंगलमूर्तीच्या पोटामध्ये सर्वांसमक्ष ठेवले. शिल्पी यांनी जमलेल्या लोकांना या मंगलमूर्तीची तुम्ही सर्वांनी दररोज नित्यनियमाने पूजा करा व त्याचे शेवटपर्यंत पा पावित्र्य राखा असे सांगितले. त्याकाळी ही मूर्ती बनवण्याचा खर्च सुमारे अकराशे पंचवीस इतका झाला होता.